रायगडमधील बल्लाळेश्वर हा अष्टविनायकांमध्ये तृतीय स्थानाचा गणपती मानला जातो. या देवळाचा आकार हा श्रीसारखा आहे असंही मानलं जातं आणि ह्या दोन्ही बाजूला दोन तलाव आहेत. पौराणिक कथनानुसार पाली गावामध्ये कल्याण शेठजी व इंदुमती देवींना एक एकुलता एक मुलगा होता ज्याचं नाव होतं बल्लाळ. बल्लाळ हा लहानपणापासूनच त्याचा स्वाभाविक ओढा हा गणपतीकडे होता आणि म्हणूनच तो एक गणेश भक्त म्हणून आपल्या कायम भक्तीमध्ये व गणपतीच्या आराधनेमध्ये लीन असायचा आणि याचा कल्याण शेठजींच्या व्यवसायावरती परिणाम व्हायचा. तो असा की बल्लाळ या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करून फक्त आणि फक्त गणेशाची भक्ती करायचा. या गोष्टीची कल्याण शेठजींना मनोमन चीड यायची आणि एकदा अचानक बल्लाळ हा अचानक गावामधून गायब झाल्यामुळं त्यांनी त्यांचा सर्वत्र शोध सुरू केला आणि काही काळानंतर जंगलात शोध घेत असताना कल्याण शेठजींना बल्लाळ एका गणेश मूर्तीच्या समोर त्याची आराधना करत बसलेला दिसला. या प्रकाराची कल्याण शेठजींना मनस्वी चीड आल्यामुळे त्यांनी एका छडीने बल्लाळला खूप मारलं, खूप मारलं आणि ती मूर्ती जी आहे ती तोडून फेकून दिली. आणि त्यानंतर त्यांनी बल्लाळला तेथील एका मजबूत झाडाला एका दोरखंडाने बांधलं आणि सांगितलं की उपाशी राहिला, पोटात अन्न पाणी गेलं नाही की मग आपोआप तुझी अक्कल ठिकाण्यावरती येईल आणि मग मी तुला सोडवायला येईल. काही काळानंतर कल्याण शेठजी निघून गेले आणि बराच काळ बल्लाळ तिथे गणपतीचं नामस्मरण करत त्या झाडाला बांधलेल्या अवस्थेत राहिला. काही काळानंतर तिथून एक वाटसरू जाऊ लागला. त्या वाटसरूने पाहिलं की एका मुलाला तिथे झाडाशी बांधलेला आहे आणि त्या मुलाला म्हणजेच बल्लाळला त्यांनी त्या झाडाच्या दोरखंडापासून मुक्त केलं आणि नंतर आपल्या गणेश स्वरूपाचं त्याला दर्शन दिलं. बल्लाळ सुद्धा ह्या सर्व गोष्टीने भारावून गेला व आपल्या इष्टदैवताचं दर्शन जेव्हा त्याला मिळालं तेव्हा त्याने त्यांना विनंती केली की आपण माझ्याबरोबर माझ्या घरी चला, माझ्यासोबत चला, मला तुम्हाला सोडून आता कुठेही जायचं नाही आणि मी तुम्हालाही कुठे जाऊन देणार नाही. आणि म्हणूनच आजही आपल्या बल्लाळ नावाच्या ह्या लाडक्या भक्तासाठी गणपतीने तेथील एका दगडामध्ये आपली काया प्रवेश केला आणि आजही तेथील बल्लाळेश्वराच्या स्वरूपामध्ये आपल्या सर्व भक्तांना आशीर्वाद देत रायगडमध्ये ते स्थानापन्न आहेत. तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला आवर्जून सांगा आणि अशीच माहिती दररोज मिळवण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या चॅनलला. धन्यवाद. जय गणेश.